संवेदनशीलता, भावनिकता व आपलेपणा जपणारा केंद्रप्रमुख यांचा सेवापूर्ती सदिच्छा समारंभ. शाहूवाडी तालुक्यातील केंद्रप्रमुख बाळू बुधा कोंडावळे यांचा सेवापूर्ती सत्कार व सदिच्छा समारंभ शाहूवाडी तालुक्यातील शिक्षकांसाठी संवेदनशीलता, भावनिकता व आपलेपणा जपणारा ठरला. बाळू कोंडावळे यांनी 33 वर्षे शिक्षण क्षेत्रात शिक्षक ते केंद्रप्रमुख असा यशस्वी प्रवास पूर्ण केला. त्यांना त्यांच्या सेवापूर्ती सत्कार समारंभास तालुक्यातील सर्वाधिक शिक्षकांनी हजेरी लावली. वारुळ व येळवण जुगाई केंद्रातील शिक्षकांनी सदर कार्यक्रमाचे आयोजन केले. तालुक्यातील अनेक शिक्षकांनी पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन बाळू कोंडावळे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी माननीय डॉक्टर विश्वास सुतार कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. त्यांनी आपल्या मनोगतातून बाळू कोंडावळे यांच्या शैक्षणिक जीवनावर प्रकाशझोत टाकला. यावेळी माजी गटशिक्षणाधिकारी माननीय जयश्री जाधव मॅडम, विस्तार अधिकारी AR सुतार, त्याचबरोबर विस्तार अधिकारी दिलीप पाटील, केंद्रप्रमुख प्रकाश काळे यांचेसह तालुक्यातील सर्व केंद्रप्रमुख, बाळू कोंडावळे यांचे कुटुंबीय, नातेवाईक, स्नेही व शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. Bahujan news, Anil Kamble.
Ahmednagar जिल्ह्यातील अकोल्यातील ते छोटंसं गाव मगापासून तरळतंय. का तरळतंय? कारण एक आदिवासी तालुका अकोले, जवळजवळ 75% लोक आदिवासी जमातीचे आहेत, राहत आहेत. आणि माणसाचा प्रवास कसा असू शकतो? आज आपण कोंडावळे साहेबांचा सन्मान करतो वयाच्या 58व्या वर्षी, परंतु हे 58वे वर्ष अचानक आले का? असं तसं आलंय काय? झोपत झोपत आळस देत आलंय का? नाही. हा प्रवास मित्र हो मोठा खडतर आहे. हा खडतर प्रवास पाहण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. फक्त भोजन घेणं हा आपला उद्देश असू नये मित्र. म्हणून मी ती क्लिप पाहत होतो तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की हा माणूस कसा पुढे पुढे आलेला आहे. 10वीच्या मार्क्सवर तो माणूस शिक्षक होतो, लक्षात घ्या तो काळ. आणि तो शिक्षक होऊन त्यानंतर डीएड होतो, शिक्षण घेत जातो, बीएड होतो आणि पदोन्नती होऊन केंद्रप्रमुख होतो. मला तुकारामांचा एक संदर्भ या ठिकाणी सहज आठवतो. तुकाराम अपेक्षा व्यक्त करतात की प्रत्येक कार्यातला माझा शेवटचा दिवस कसा असायला पाहिजे, कसा असायला पाहिजे.
गोड असायला पाहिजे. याच्यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. शेवटचा दिस म्हणजे मृत्यूचा दिवस नव्हे बरं का, तर आपल्या प्रत्येक संकट. आपलं आयुष्य ना दोन प्रकारे असतं. प्राण्यांचं आयुष्य एकच असतं, ती जगतात, वाढतात, मरतात. परंतु माणसाचं आयुष्य मृत्यूपर्यंत एक असतं आणि मृत्यूनंतरचं सुद्धा आयुष्य असतं. काही माणसांना आपण मृत्यूनंतर सुद्धा आठवत असतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नाही मला माहित नाही, सालोमन ग्रँडी नावाचा एक माणूस होता, त्याची एक कविता आम्हाला होती, पाचवीला कविता होती, Solomon Grundy born on Monday, अशी एक प्रतिकात्मक कविता आहे. काय होतं की तो ग्रँडी सोमवारी जन्माला येतो, मंगळवारी तो लहान बालपण देत असतो, बुधवारी तो आणि जरा मोठा होतो 25 वर्षाचा, गुरुवारी त्याचं लग्न होतं, शुक्रवारी त्याला मुलं होतात, शनिवारी तो आजारी पडतो, जास्त आजारी पडतो आणि रविवारी काय होतो, मरून जातो. खरं आहे की नाही सांगा? अशा माणसांच्या आयुष्याला काहीही अर्थ नाही. याच्या विरुद्ध आयुष्य जगणारी माणसं या भूमीमध्ये आहेत, समाजात आहेत आणि ती आपल्याला अपवादात्मक दिसतात. त्या अपवाद माणसांमध्ये कोंडावळे माणूस मला प्रकर्षाने दिसून येतो. खरंच हा माणूस समृद्ध आहे, नम्र आहे. त्यांना मी विचारलं, त्यांची आई आली आहे का तुमच्यासमोर म्हणून, तर ती मावशी जी आहे ना, बाळाबाई पाटील, खरोखर आपण सभागृहातल्या प्रत्येक माणसानं अशा माणसांच्या पायावर नतमस्तक झालं पाहिजे. ती जैविक आई नाही त्यांची, जैविक म्हणजे जन्म देणारी आई नाही, परंतु यांच्या दोन्ही मुलांना आईसारखं आजीसारखं सांभाळणारं बाळाबाई पाटील या आंबर्ड्यातल्या माऊलीनं काम केलेलं आहे. कोंडावळेनं सगळ्यात काय मिळालं असेल तर ही दुसरी आई त्यांना आज मिळवलेली आहे. सगळ्या त्यांच्या सुनांनी, त्यांच्या मुलींनी, त्यांच्या मुलांनी हे ऋण शाहूवाडीचं आहे, लक्षात ठेवलं पाहिजे कोंडावळ्यांनी, तुम्ही दोघांनी. वहिनी पण मला म्हटल्या की माझ्या सासूबाई एवढं काम करणार नाही एवढं आमच्या बाळाबाई आईनं काम केलेलं आहे. मला सांगा, हे काय आहे संचित? पूर्वजन्मीचं संचित आहे का? नाही, नाही, नाही.
1992 साली या शाहूवाडी तालुक्यामध्ये माझी नियुक्ती झाली आणि आपण PPT पाहिल्याप्रमाणे आंबर्डे या गावामध्ये माझी नोकरीची सुरुवात झाली. सुरुवातीला वाटत होतं मी इतकं लांब आलो तो नोकरी कशी करणार, पण नोकरी म्हणजे ही आयुष्याची भाकरी असते आणि ती भाकरी जर आपल्याला आयुष्यभर मिळवायची असेल, आपलं कुटुंब सुखी करायचं असेल.